फुलंब्री पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आज हजारो लाभार्थ्यांनी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील भोकरे यांच्यासमोर पंचायत समितीमधील भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी यांचा पाढा वाचलाय. शेतकरी मोठ्या अपेक्षेने मोजमाप पुस्तिका तयार करणाऱ्या यंत्रणेची प्रतीक्षा करत आहेत. मोजमाप पुस्तिका तयार करणारी यंत्रणा कर्मचारी ही सरळ पैशांची मागणी करत आहे असा आरोप देखील यावेळी करण्यात आलाय. पाहुयात.
फुलंब्री तालुक्यातील रोजगार हमी योजनेअंतर्गत 700 विहिरी आणि 1100 जनावर गोठे तयार झालेले आहेत. शेतकरी मोठ्या अपेक्षेने मोजमाप पुस्तिका तयार करणाऱ्या यंत्रणेची प्रतीक्षा करत आहेत. मात्र मोजमाप पुस्तिका करणारी यंत्रणा कर्मचारी ही सरळ पैशांची मागणी करत आहे. याबाबत जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती किशोर बलांडे यांनी पंचायत समितीमध्ये ठिय्या मांडला होता. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देखील दिलं होतं. फुलंब्री तालुक्यातील 700 विहिरी पूर्ण झाल्या. एका विहिरीस 5 ते 6 लाख रुपयांचा खर्च आला. यामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत जे खोदकाम केले त्याची 40% रक्कम प्राप्त झाली. बांधकाम पूर्ण झाले त्याची 60% रक्कम अद्यापही मिळालेली नाही. तसेच जनावरांच्या गोठ्यासाठी 70,000 रुपयांचे अनुदान मिळते. यामध्ये 1100 शेतकऱ्यांनी गोठे बांधकाम पूर्ण केले. या कामामध्ये काही गोठ्यांना जास्त रक्कम लागली, याचा देखील अहवाल तयार आहे. काम पूर्ण झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. मात्र यंत्रणा मोजमाप करत नाही. विहिरीच्या मोजमापासाठी 15,000 रुपये तर जनावरांच्या गोठ्याच्या मोजमापासाठी 10,000 रुपयांची सरळ मागणी हे कर्मचारी करत आहे असे निदर्शनास आल्याने त्यांनी प्रशासनाला फुलंब्री पंचायत समितीसमोर उपोषणास बसण्याचा इशारा दिला होता. मात्र आज अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील भोकरे यांनी पंचायत समितीमध्ये भेट देऊन लाभार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या असता पंचायत समितीमधील इंजिनियर आणि ऑपरेटर हे पैशांची मागणी करत असल्याची माहिती अधिकाऱ्यांसमोर आली आहे. यावरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आणि लवकरात लवकर या लाभार्थ्यांना लाभ मिळावा असे आदेश दिले. तसेच कुणी पैशांची मागणी केल्यास मला कळवा, अन्यथा अँटी करप्शनला ही माहिती द्या असे देखील सांगितले. आता मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानंतर लाभार्थ्यांची कामे होतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.